नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतमाल गहू या ठिकाणी आवक तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सात क्विंटल जात आहे हायब्रिड. या ठिकाणी कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे दोन हजार सत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे एकवीसशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक सहा क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे बावीसशे रुपये क्विंटल जात होती. शेतमाल हरभरा जात आहे लोकल. या ठिकाणी आवक ब्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे त्रेपन्न रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे पाच हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे सहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे अकरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे सात हजार चा चारशे रुपये क्विंटल. या ठिकाणी सर्वसाधारण आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक बाराशे अठरा, तर मित्रांनो सॉरी, या ठिकाणी आवक बाराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर अडतीसशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे आठ रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे चार हजार सहाशे तेरा रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक तीन क्विंटल, कमीत कमी आठ हजार, सर्वसाधारण आठ हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.